हाय, नमस्कार. Praveen Kale. रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. गणपती बाप्पाच्या तयारीला लागलेलो. सत्तावीस ऑगस्टच्या बाप्पाच्या आगमनाची सर्व जनता वाट पाहत कौतुकाने सर्व मार्केटिंग जोमाने चालवलेली. त्याच धकाधकीत आता रात्री वर्तमानात हात घातला. विशेष काही नाही म्हणून थोडा निराश होतो. काही निसटतंय असं वाटलं, पण गेल्याच रविवारच्या दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या लोकरंगात आलेल्या गिरीश कुबेरांच्या अन्यथा स्नेहचित्र सदरातील लेख अभ्यासू अपरिहार्य अपरिहार्य हा अभिवाचित करा कायम करायचा राहिलेला म्हणून तडक तो वाचला आणि प्रस्तुत करावयास बसलो. लेख हा आपले माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे निष्ठावंत नेते पृथ्वीराज चव्हाण उर्फ बाबा यांच्यावर होता. पश्चिम महाराष्ट्र त्यांना बाबा हे कौतुकाने संबो संबोधतात. तसा लेख हा कौ कुतूहलाने न वाचता एक माहिती म्हणून वाचलेला, पण लेखाने मला माझ्या मनावर फार पॉझिटिव्ह प्रभाव टाकलेला. पृथ्वीबाबा हे तसे काही मला आवडणारे किंवा आदर्शवत नेते नव्हते मुळात, कारण नेतृत्वाबाबत पृथ्वीबाबा महाराष्ट्राला न्याय देऊ शकत नव्हते हे आम्ही पाहिलेलं. कारण मुख्यमंत्री असतानासुद्धा पृथ्वीबाबा हे सातारा म्हणजे माझ्या जिल्ह्याचे विभाजन करून सातारा कराड हे दोन जिल्हे करू शकले नाहीत व आम्ही ऊर्जा क्षेत्रात कार्यरत असल्यामुळे सातारासारख्या जिल्ह्याला बारामती महावितरण परिमंडळाच्या बाहेर काढू शकले नाहीत, जे की त्यांना राजकीय आणि तांत्रिकदृष्ट्या सहज शक्य होतं. म्हणून जो आपल्या जिल्ह्याला न्याय देऊ शकत नाही तो संपूर्ण मुंबई महाराष्ट्राला न्याय कसा देऊ शकेल ह्याबद्दल प्रश्न पडला होता. ते किती अभ्यासू नेते किंवा अगदी निष्ठावंत नेते असले तरी त्यांच्या अपरिहार्यतेमुळे आणि राजकीय मर्यादांमुळे मला त्यांच्याबद्दल थोडा आकसच निर्माण झालेला. परंतु एक जमिनीवरचा नेता, निष्ठावंत नेता आणि माझ्या सातारा जिल्ह्याचा नेता म्हणून एक त्यांच्यावर त्यांच्याबाबत कणव होती आणि आता या लेखाने त्यांच्याबद्दल प्रचंड अभिमान, कौतुक व प्रचंड आदर निर्माण झालेला. आजकालच्या राजकीय पटलावर व क्षितिजावर असे अनैतिक राजकीय डाव प्रतिडाव सगळ्याच नेतृत्वाने नेत्यांनी करून राजकीय बजबजपुरी करून ठेवलेली आणि असा एकमेव नेता जो मुख्यमंत्री म्हणून वावरूनही नैतिकतेच्या टप्प्यात फार फार पुढे वर वर पोचलेला, म्हणून त्याला सॅल्यूट करून हा लेख आपल्यासाठी प्रस्तुत करावयास घेतोय. लेख अभ्यासू अपरिहार्य, लेखक गिरीश कुबेर, अभिवाचक Praveen Kale. पत्रकारितेच्या प्रवासात फारच थोडे राजकारणी असे भेटले भेटतात की ज्यांच्याकडे आपण काही शिकावं असा ऐवज असतो. दोस्ताना अनेकांशी होतो, मैत्र जुळतं, बातमी उपयुक्तता या पलीकडे संबंध जातात. पण हे सगळे काही शिकवणारे असतातच असं नाही. असं ज्यांच्याकडून काही शिकावं अशातला एक राजकारणी म्हणजे पृथ्वीराज चव्हाण. जवळपास पंचवीस तीस वर्ष तरी कदाचित जास्तच, पण कमी नाही, त्यांचा प्रवास संघर्ष जवळून बघतोय.
सुरुवात अगदी चर्चगेटच्या सम्राटमध्ये एक थाळी शेअर करण्यापासूनची आहे. ते खासदार होते. दिल्लीहून राज राजधानी एक्सप्रेसनं मुंबईला यायचे. सकाळी अकरा बाराच्या आसपास आम्ही चर्चगेटला साध्या रेस्टॉरंटमध्ये भेटायचो. ते तिथून मग कराडकडे रवाना व्हायचे. कधी उलट प्रवास. रात्री कराडहून ते महालक्ष्मीनं मुंबईत येणार, आम्ही सकाळी भेटणार आणि मग ते दिल्लीकडे. लोकसभा अधिवेशन असलं तर जवळपास प्रत्येक आठवड्यात अशा भेटी घडायच्या, कारण दर आठवड्याला आठवड्याच्या अखेरीस ते कराडला परतायचे. दिल्ली कराड विमान सेवा नव्हती आणि नाही अजून. आणि साध्या आमदार खासदारांच्या किमतीला चार्टर्ड विमानं, हेलिकॉप्टर्स असायचा काळ अजून यायचा होता. पण गंमत अशी की तो काळ आल्यानंतरही पृथ्वीराज आनंदराव चव्हाण यांना अजूनही महालक्ष्मीचाच आधार आहे. त्यातल्या त्यात बदल झाला आहे तो दिल्ली मुंबई प्रवासात, तो आता विमानानं होतो. तर या गप्पात राजकारण तर असायचंच, पण शिक्षण, आंतरराष्ट्रीय घडामोडी, तंत्रज्ञान, संगणक इथपासून ते अगदी कौटुंबिक चर्चाही असायची. वडील आनंदराव हे इंदोर संस्थानचे दिवाण, त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण यांचा जन्म इंदोरातला. वडील नंतर राजकारणात आले. ते अगदी थेट पंडित जवाहरलाल नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी अशांच्या मंत्रिमंडळात होते. त्यांच्या आठवणी ते गेल्यानंतर आई प्रेमला काकींनी तो वारसा चालवला. साक्षात बाईंच्या जवळच्या असा त्यांचा लौकिक आणि जरब होती. त्या गेल्यानंतर कराड पृथ्वीराज चव्हाणांकडे आलं. पण इतका श्रीमंत राजकीय वारसा असूनही चव्हाण यांच्या वडिलांचा ना एखादा साखर कारखाना होता, ना प्रेमला काकींचा, ना त्यांचा स्वतःचा तो आहे. खरं तर साखर सम्राट होण्यासाठी सर्व आवश्यक घटक त्यांच्याकडे होते. पश्चिम महाराष्ट्रात मूळ जन्माचं कुळ खानदानी की काय असं म्हणतात तो ते मराठा. आईवडील दीर्घकाल राजकारणात, वडील तर केंद्रात बराच काळ मंत्री, रुबाबदार व्यक्तिमत्व. असं सगळं असूनही मागे ना खास साखर कारखाना, ना एखादी बँक, ना दूध संघ, हातात ना दोन दोन चार अंगठ्या, ना गंडेदोरे. इतका तगडा राजकीय वारसा असूनही पृथ्वीराजनी शिक्षणात हयगय करू नये याबाबत आईवडील आग्रही होते. हे फार महत्त्वाचं. नाहीतरी नाहीतर आमच्या घराण्यात असं म्हणत मिशीवर फुका आव मांडणारे भरपूर आहेतच आसपास. असो, आईवडिलांचा शिक्षणाचा आग्रह मोडणं पृथ्वीराजांना फार काही जड गेलं नाही, कारण शिक्षण, अभ्यास वगैरेंची त्यांना मुळातच आवड. त्यांचा टापटिपीचा स्वभाव, वागणं पाहिलं तर खात्री पटते शाळेतही ते मॉनिटर असतील वर्गांचे. अक्ष अक्षर इतकं सुंदर की कॅलिग्राफी वाटावी. सुलेखनाचा छंद आहेच तसा त्यांना. चांगले इंजिनियर वगैरे झाल्यावर पृथ्वी पृथ्वीराज जर्मनीच्या शिष्यवृत्तीवर अमेरिकेत एरोनॉटिक्स, कॉम्प्युटर सायन्स वगैरे बरंच काही काय शिकले. संरक्षण दलाच्या पान पाणबुडी प्रकल्पावर डिझाईन इंजिनियर होते. ते अमेरिकेत असताना तिकडे ब्लॅक पॅन्थरची चळवळ जोमात होती. आपली दलित पॅन्थर त्याच आधारे उभी राहिली. या दोघातला फरक, साम्यस्थळं पृथ्वीराज सहज उलगडून दाखवतात तेव्हा ते समाजशास्त्राचा वर्ग असतो. कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, डिफेन्स इक्विपमेंट्स वगैरे अनेक विषयांचे ते असे धडे घेतात. हे सगळं सोडून मग राजकारणात कसे काय आलात या प्रश्नावर त्यांचं उत्तर होतं, राजीव गांधी. इंदिरा गांधीच्या हत्येनंतर राजीव गांधींकडे पक्षाची आणि देशाची सूत्र आली आणि अनेक तंत्रस्नेही तरुण त्यांच्याकडे आकृष्ट झाले. पृथ्वीराज तर त्यांच्यातलेच होते. घरची काँग्रेस परंपरा. राजीव गांधींनी मग हाक दिली आणि अमेरिका सोडून ते भारतात आले. मागे एकदा ते मुख्यमंत्री असताना पार्ल्यात मॅजेस्टिक गप्पात मी त्यांची मुलाखत घेतली होती. त्यांनी या अभ्यासू इतिहास तिथे मी विचारलं म्हणून सांगितला. पोरंबाळं अमेरिकेत स्थिरावल्यामुळे सुनेच्या किंवा लेकीच्या बाळंतपणासाठी अमेरिकावारी करायला मिळालेली पार्ले प्रेक्षकात अनेक होती. अमेरिकेतनं एक परत भारतात यायचं या विचारानंच अनेकांची पावलं कशी लटपटू लागतात याचा त्यांना घरचाच अनुभव. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाणांचं चांगलंच अप्रूप वाटलं त्यांना. परत त्या मुलाखतीत इतक्या शुद्ध मराठीत पृथ्वीराजांना ऐकताना सगळ्यांच्या चेहऱ्यावर चंबू बराच काळ तसेच राहिले. शेवटी शेवटी तर तिथे अनेकांना पृथ्वीराज आपल्यापैकीच आहेत की काय असं वाटू लागलं, असा मला संशय आला त्यावेळी. असो, नंतर ते मनमोहन सिंग मंत्रिमंडळात मंत्री झाल्यानंतर भेटीत खंड पडला नाही. जागा बदलल्या. एव्हाना माझाही समावेश त्यांना बाबा म्हणण्या म्हणणाऱ्या जवळच्या झाला. सुरुवातीला त्यांच्याकडे पंतप्रधानांचं कार्यालय आणि बरोबरीने विज्ञान तंत्रज्ञान खातं होतं. गंमत अशी की त्यांच्या मतदारसंघातल्या अनेकांना पंतप्रधान पदाच्या कार्यालयाचा मंत्री ही भानगड काही बरा काही बराच काळ कळली नाही. हे काय खातं हाय वय असं त्याने त्यावेळी त्यांच्या मतदारसंघातल्या परिचितांना एकदा विचारलं होतं. तो मला सांगत होता, बाबांना सांगा हे खातं सोडायला. त्यावेळी त्यांच्या कानावर मी हे घातलं तर म्हणाले, हो, अनेकांना वाटतं मी बिनखात्याचा मंत्री आहे असं. एखाद्या खात्याचा मंत्री ज्याप्रमाणे मिरवतो तसं मिरव पंतप्रधानांच्या खात्याच्या मंत्री करू शकत नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांचा त्यामुळे हिरमोड होत होता. पण त्यावर ते म्हणाले, माझ्याकडे दुसरं कोणतं खातं असतं तर मी असाच वागलो असतो आणि कार्यकर्ते आणखी निराश झाले असते. पूर्णपणे खरं होतं. मिरवणं, अधिकार गाजवणं हा काही त्यांचा प्रांत नाही. मनमोहन सिंग यांनी अमेरिकाबरोबरचा अणुकरार हा मुद्दा प्रतिष्ठेचा केला होता. राजकीय सोडा, पण बऱ्याच आंतरराष्ट्रीय अडचणी होत्या त्या कराराला अंमलबजावणीपर्यंत नेण्यात. अमेरिकी नेत्यांशी चर्चा करणं वगैरे. चव्हाण त्यावेळी सिंग यांचे दूत होते. बराक ओबामा यांच्याशी त्यांच्या भारत दौऱ्याच्या आणि सिंग यांच्या अमेरिका भेटीच्या निमित्तानं आणि बुश यांच्याशी अणुकराराच्या निमित्तानं चर्चेत सहभागी असणं हे पृथ्वीराज चव्हाणांचे आनंद अनुभव. बुद्धिवंतांचा सहवास आवडणारा हा राजकीय राजकारणी. केंद्रीय मंत्रिमंडळात असताना मी एकदा मंत्रिमंडळाच्या बैठकातल्या अनुभवाविषयी विचारलं होतं. त्यावर त्यांनी जे उत्तर दिलं त्यावरून या माणसाची जातकुळी कळते. एका बाजूला पी चिदंबरम आणि दुसरीकडे प्रणबदा त्यांची बौद्धिक जुगलबंदी अनुभवणं हे अर्थशास्त्र, प्रशासन, भाषा कौशल्य सहज शिकवणारं. चिदंबरम यांचं युक्तिव युक्तिवाद मांडणी कौशल्य आणि प्रणबदांचं राज प्र प्रशासकीय बारकावे दाखवून देण्याचं कौशल्य अतुलनीय. त्यात मनमोहन सिंग मग जागतिक संदर्भ देणार. मी हे सगळं अचंबित होऊन पाहायचो. या चर्चेतनं निर्णय झाला की त्या ठरावाचं ड्राफ्टिंग इंग्रजी मसुदा करणार प्रणबदा, मग खातं कोणतंही असो. त्यांच्यासारखं ड्राफ्टिंग कौशल्य अन्य कोणा राजकारण्याकडे असेल असं वाटत नाही. असा बौद्धिक चर्चेत आनंद घेणारा राजकारणी कोणत्या कार्यकर्त्यांना आवडेल हा प्रश्नच.
त्यामुळे त्यांच्यामागे आगे बढो असे घोषणा देणारे रिकामटेकडे तरुण नाहीत की वाढदिवसाला वगैरे त्यांच्या फ्लेक्सबाजी दिसत नाही. ते केंद्रीय मंत्रिमंडळात असताना खरं तर त्यांनी एक अत्यंत महत्त्वाची ठरू शकेल अशा निर्णयाची प्रक्रिया सुरू केली होती. ती पूर्ण झाली असती तर आज इतिहास घडला असता. विषय असा होता, आपला आपली ईशान्येकडची राज्य आणि अन्य प्रांत यात यातली वेळ. अरुणाचल, नागालँड वगैरे तिकडच्या राज्यात पहाटे चार साडेचार वाजताच उजाडतं आणि दुपारी चार साडेचारच्या आसपासच अंधार पडून त्या संध्याकाळ होते. पण तरीही त्यांनी वागायचं भारतातल्या इतर राज्यांसारखं. म्हणजे मुंबईत दहा ते पाच कार्यालयाच्या वेळा असतात तशाच वेळा ईशान्येकडच्या राज्यातही असतात. पण मुंबईत सकाळी सहा वाजता उजाडतं आणि संध्याकाळी सहानंतर अंधार पडतो. पण ईशान्येत दिवस खूप लवकर उगवतो आणि सूर्य मावळतोही तिथल्या मानानं लवकर. तेव्हा ईशान्य भारतासाठी वेगळा टाईम झोन का नको, तसा तो असायला हवा, असा विचार पृथ्वीराजांनी विज्ञान तंत्रज्ञान मंत्री असताना केला. अमेरिकेत पाच टाईम झोन आहेत, आपल्याकडे दोन असायला काय हरकत आहे, त्यांचं म्हणणं. दोन टाईम झोन केले तर वेळ, वीज वाच वाचायला मदत होईल, हा त्यामागचा रास्त विचार. उजाडते लवकर तर त्या प्रदेशात लवकर कामाचा दिवस सुरू होईल आणि इथल्याप्रमाणे अंधार पडल्यावरही दिवे लावून कार्यालय, बँका चालवाव्या लागणार नाहीत. तसा प्रस्ताव वगैरे तयार होऊन फाईल हलायला लागली. निर्णय होणार होता, पण टळला. मी त्याची मोठी बातमी त्यावेळी दिली होती इकॉनॉमिक्स टाइम्समध्ये. हेडलाईन होती ती, हा निर्णय झाला असता तर देशात दोन दोन टाईम झोन झा एव्हाना झाले असते. अर्थात त्यामुळे देशाच्या एकात्मतेला धोका आहे असं समजून एक एक देश एक धर्म एक भाषा असा एकांगी विचार करणाऱ्यांनी एक देश दोन टाईम झोन कशाला असं विचारत विरोध केलाच नसता असं नाही. तो विषय राहिला तो राहिलाच. मग पृथ्वीराज महाराष्ट्रात आले. आदर्श फेम अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्रीपदावरून पायउतार व्हावं लागल्यानं महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद त्यांच्या हाती सोपवलं गेलं. पृथ्वीराज चव्हाण यांनी यांना संगमरवरी मनोऱ्यातनं एकदम असं जमिनीवर यावं लागलं. बुद्धिवंतांची वगैरे संगत संपली आणि एकापेक्षा एक तगड्या राजकारण्याशी मग दोन हात सुरू झाले. सुरुवातीला जड गेलं त्यांना. त्यावेळी मी दमलेल्या बाबाची कहाणी असा एक अग्रलेख लिहिला होता. चिडणार नाही ते हे माहीतच होतं, पण त्यापुढे जात जात काय काय करावं लागेल महाराष्ट्रासाठी याची चर्चा त्यांनी सुरू केली अनेकांशी. काही गोष्टी ठामपणे केल्या त्यांनी. पुढे जलयुक्त शिवार म्हणून गाजलेली योजना त्यांची, सध्या कौतुकाचा विषय झालेल्या कोस्टल रोडची कल्पना त्यांची. हा प्रकल्प आणि ईस्टर्न हायवे नावानं ओळखला जाणारा महामार्ग हे टोलमुक्त असावेत असा कटाक्ष त्यांचा. आणखी एक गोष्ट, सरकार कोणाचंही असो, मुख्यमंत्र्यांभोवती घोंगावणारी माणसं तीच असतात. बाबा बापूही येतात सत्तेला लोंबकळायला आणि आपापलं भलं करून घ्यायला. महाराष्ट्रात शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण हे दोनच नेते असे आहेत की ज्यांच्या आसपास कधी एकही बाबा बापू घुटमळताना दिसत नाही. मुख्यमंत्रीपदावर असताना एकाही फालतू म्हण म्हणता येईल अशा व्यक्तीच्या कार्यक्रमाला पृथ्वीराज यांनी हजेरी लावल्याचं उदाहरण शोधू म्हणता सापडणार नाही. त्यांच्या काळात एकही अपात्र अधिकाऱ्याला आय ए एसची बढती मिळाली नसेल. एकदा लोकसत्ताच्या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस अर्थसंकल्पावर बोलणार होते आणि नंतर दुसऱ्या कोणत्या विषयावर पृथ्वीराज मुख्यमंत्री पृथ्वीराज, तर कार्यक्रमाच्या आधी त्यांचा फोन आला.
मी जरा लवकर येऊ का? मी विचारलं. काय झालं? तर म्हणाले, नाही, देवेंद्र फार अभ्यासपूर्ण बोलतो, मला ऐकायची इच्छा आहे. पृथ्वीराज मुख्यमंत्री असतानाच लोकसत्ता वर्षवेधचा उपक्रम सुरू झाला. नंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचं प्रकाशन ही प्रथा पडली. एकदा या कार्यक्रमात दोघेही होते, मावळलेले मुख्यमंत्री पृथ्वीराज आणि नव्यानं उगवलेले देवेंद्र. कार्यक्रमाआधीच्या अनौपचारिक चहापानात गप्पा मारताना आमच्यातला एक म्हणाला देवेंद्रना, तुम्ही पृथ्वीराज यांनी सुरू केलेल्या बऱ्याच योजना पुढे रेटताय. त्यावर पृथ्वीराज यांच्याकडे पाहत देवेंद्र हसत म्हणाले, हो, पण फरक असा की माझा पक्ष त्या राबवल्याचं श्रेय मला घेऊ देतो आणि पृथ्वीराज यांचा पक्ष ते करू देत नाही. त्यानंतरच्या हशात खुद्द पृथ्वीराजही सामील झाले. मुद्दा हसण्यावर गेला तरी फडणवीस म्हणाले, ते खरं होतं. भाजपच्या वाढत्या यशामागे त्या पक्ष नेतृत्वाचं कौ कर्तृत्व असलं तरी आपाप आपल्याही चुका आहेत हे अमान्य करता येणार नाही असं मानणारे जे कोणी मुठभर नेते काँग्रेसमध्ये होते आहेत त्यातले एक पृथ्वीराज. आपल्याच पक्षाच्या नेतृत्वाला आपण काय सुधारायला हवं हे जाहीर सांगण्याची हिंमत दाखवणाऱ्यातलंही एक ते एक. पक्ष कोणताही असो, लांगुल चालक लो लाळघोटे यांची नेहमीच चलती असते. जमत नसेल तर ते मग बरंच काही सहन करावं लागतं. पृथ्वीराज यांच्यावरती वेळ आली. पक्षश्रेष्ठींची मर्जी खप्पा झाली त्यांच्यावर. त्यांना दूर ठेवलं जायला लागलं. हीच वेळ असते अशा नेत्यांना आपल्याकडे ओढण्याची. भाजपनं आपलं मोहमायाजाल फेकलं. एका बड्या नेत्यांना तर आमच्याकडे आलात तर मुख्यमंत्री होऊ शकता अशी ऑफर दिली. योग्य माणूस पण अयोग्य अयोग्य पक्ष असं त्यांना थेट म्हटलं जाऊ लागलं. राज्यात अगदी सर्वोच्च पदाची ऑफर असूनही पृथ्वीराज स्थानभ्रष्ट झाले नाहीत. दे दान सुटे गिराण करत हातातले वाडगे घेऊन दारोदार हिंडणाऱ्या राजकारण्यांची मुबलक पैदास आसपास असताना पृथ्वीराज यांचं हे वेगळेपण फारच कौतुकास्पद. हे कौतुक आणखी एका घटनेसाठी. विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकानंतर भाजप आणि शिवसेनेचं फाटलं. मग शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस असा एक आघाडी प्रयोग झाला. खरं तर काँग्रेसनं आता शिवसेने शिवसेनेची हातमिळवणी करायला हवी असं जाहीर म्हणणारे ते पहिले. ते प्रत्यक्षात आलं, पण त्यांचं त्याचं काय झालं ते आपण बघतोच आहोत. पण त्यावेळी काँग्रेसच्या कोट्यातनं महत्त्वाची खाती देऊ करूनही पृथ्वीराजांनी मंत्रिपद नाकारलं. एकदा मुख्यमंत्रीपदी राहिल्यानंतर असं करणं बरं नाही, इतकीच त्यांची त्यावर प्रतिक्रिया. खरं तर उद्धव ठाकरे यांच्या हाताखाली त्यावेळी काम करायला दुसरे काँग्रेसचे मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना काही तसं कमीपणा वाटला नाही, पण हाच तसा फरक आहे. आता त्यावेळच्या डोळ्यात देखत घडणाऱ्या राजकीय घटना आठवल्या तरी वाटतं पृथ्वीराजनी एका पदाला नाही म्हणायला नको होतं. विधानसभेच्या सभापती पदासाठी त्यांना विचारणा झाली होती, ते त्यालाही नाही म्हटले. मग नाना पटोले यांच्याकडे ते पद गेलं. त्यांनी अचानक सभापतीपदाचा राजीनामा दिला आणि बिनबोभाट दिवसाढवळ्या राजकीय पक्ष फोडले जाऊ लागले. फोडाफोडीच्या उद्योगात सभापती फार म्हणजे फारच महत्त्वाचे. ते पद पृथ्वीराजने स्वीकारलं असतं तर राजकारणाची गटारगंगा उगमापाशीच थांबली असती आणि पुढे नंतरच्या निवडणुकीत तर पृथ्वीराज यांचाच पराभव झाला. आतताई, आग्रही, आवेशी, आत्मप्रौढ अशांचा सुळसुळाट असणाऱ्यांच्या काळात अभ्यासू अनाग्रहींचं असं फेकलं जाणं अपरिहार्यच असं म्हणायचं. धन्यवाद.